ठाण्यात आयोजित 39व्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुरुवारी गुंफताना 26 वर्षीय कुमारी प्राची हिने हवामान बदल-जबाबदारीतून संधीकडे या विषयावर ठाणेकरांशी संवाद साधला. या प्रसंगी व्यासपीठावर व्याख्यानमालेच्या या सत्राचे अध्यक्ष कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, माधुरी ताम्हाणे उपस्थित होत्या. तर श्रोत्यांमध्ये व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक सुरेश कांबळे, दीपक जाधव, शरद पुरोहित, माजी उपमहापौर सुभाष काळे, TJSBचे शरद गांगल, विद्याधर वैशंपायन, आशाताई कुलकर्णी, निलिमा डावखरे आदींसह शेकडो नागरिक उपस्थित होते.
खरं म्हणजे मला बघून खूप आश्चर्य वाटलं होतं, कारण जगातल्या सगळ्या जागतिक संस्था, वृत्तपत्र, मोठे मोठे शास्त्रज्ञ एकमताने म्हणत होते की हवामान बदल ही आपल्यासमोरची सगळ्यात मोठी, सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे. मग माझ्या आजूबाजूला याबद्दल कोणीच का नव्हतं बोलत? मग मी याबद्दल अजून वाचायला सुरुवात केली की हवामान बदल म्हणजे नक्की काय, यांनी काय होतंय. मला समजलं की याचं उत्तर म्हणजे 1 डिग्री सेल्सिअस, पृथ्वीचं तापमान 1 डिग्री सेल्सिअसनी सरासरी वाढतंय आणि अजूनही वाढत चाललंय. मग त्यांनी काय फरक पडतो? मग हवामान बदलाचे मोठे मोठे दुष्परिणाम समोर दिसायला लागले. समुद्राची पातळी वाढणं, पृथ्वीचं तापमान वाढणं, जैवविविधता कमी होणं, किनारपट्टीचा ऱ्हास होणं, पूर, दुष्काळ अशा वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीचं प्रमाण वाढणं.